आपल्या सौंदर्याची भुरळ पाडून ज्येष्ठ नागरिक बँकेत पैसे काढायला आल्यानंतर त्यांना टार्गेट करून लुटणाऱ्या दोन परप्रांतीय सौंदर्यवती चोरट्या महिलांना नारायणगाव पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. याबाबत माहिती अशी की 12 मार्च 2024 रोजी दुपारी 11:30 वाजण्याच्या सुमारास नारायणगाव येथील बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये या घटनेतील फिर्यादी नंदाराम उमाजी गाढवे, वय 67, धंदा शेती, राहणार आर्वी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, हे मोटरसायकल घेण्यासाठी बँकेत 50,000 रुपये रोख रक्कम काढण्यासाठी आले होते. 50,000 रुपये रक्कम काढल्यानंतर आपल्या पॅन्टच्या खिशात ही रक्कम त्यांनी ठेवली. काही वेळानंतर ती अज्ञात इस्माने हातचलाखीने काढून घेतल्याचे त्यांच्या लक्षात आले. याबाबतचा गुन्हा त्यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दाखल केला. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन CCTV फुटेजच्या आधारे दोन संशयित महिलांना ताब्यात घेतले. आरोपी सोनिका निरोत्तम सिसोदिया, वय 35, व्यवसाय कपडे विक्री, राहणार गुलखेडी, तालुका पाचोर, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश व उपासना डॅनी भानेरिया, वय 20, राहणार कडिया, तालुका पाचोरा, जिल्हा राजगड, राज्य मध्य प्रदेश या दोन चोरट्या महिलांनी फिर्यादी नंदाराम गाडवे यांच्या खिशातून 50,000 रुपये चोरले असल्याची कबुली दिली. दरम्यान या दोन चोरट्या महिलांना जुन्नर न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार रमेश काठे करत आहेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.